अध्याय पंचेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, श्री गुरुचरित्र देखिले दृष्टीसी, तुमचे भाग्य बहुवसी परब्रह्म देखिले असे. तुमचेनी प्रसादेसी अमृतपान झाले आम्हासी, आता कष्ट आम्हा कासयासी सकळाभीष्ट लाधलो. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळिक, सर्वाभीष्ट लाधले सुख गुरुचरित्र ऐकता. मागे कथानक सांगितले, श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय वर्तले ते सांगावे दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी, ऐकवत्सा विस्तारेसी, विचित्र झाले येरे दिवसी एकचित्ते परियेसा. नंदीनामा एक ब्राह्मण, सर्वांगी श्वेतकुष्ठ जाण, अंबा तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. संवत्सर तीन उपवास, द्विज कष्टला बहुवस, निरोप झाला स्वप्नी त्यास, जाय चंदला परमेश्वरीसी. जगदंबेचा निरोप घेऊनी आला चंदला परमेश्वरी स्थानी, मास सात पुरश्चरणी पुनरपि केले उपवास. नाना परी कष्टत स्वप्न झाले अवचित, तुवा जावे त्वरित गाणगापुरग्रामासी. तेथे असे श्री सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, वेष धरिला असे नरू तेथे होसी उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले, विप्र म्हणे भले झाले, सहा मासका कष्टविले जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजा भवानी तिचा निरोप घेऊनी, आलो तुझपाशी ठाकोनी तू दैवत म्हणोनिया. देवपण ठाऊके झाले आम्हासी निरोप दिधले, मनुष्यापासी जा म्हणितले तुझे निनोहे काहीच. विश्वासे पातलो तुझपासी, तू मनुष्या सन्निध धाडिसी, सीमा झाली देवपणासी भाग्य माझे म्हणतसे. मनुष्यापासी जा म्हणावयासी, लाज नये तुम्हा कैसी, वळखिले म्या देवपणासी उपवासी सात महिने. पहिलेच जरी निरोप देत, इतुके कष्ट कासया होत, दुराशा धरली चित्त परमेश्वरी म्हणोनी. ऐसे अनेक प्रकारे कष्टोन दुःख करीतसे ब्राह्मण, मागुती पुरश्चरण करीन म्हणे तो द्विज. म्हणे मज बरवे होणे अथवा आपुला प्राण देणे, ऐसे बोलोनी निर्वाणे विप्रधरणे बैसला. पुनरपि स्वप्न तयासी तैसेची होय परियेसी, आणिक समस्त भोपियांसी तेणेची परी निरोप होय. समस्त भोपी म्हणती तयासी, आजी स्वप्न झाले आम्हासी, छळ न करी गा देवीसी निरोपा सरसा जाय वेगे. तू जरी आतान जासी, आम्हा आज्ञा झाली ऐसी, बाहेर घालवू तुजसी देवालयात येऊ न देऊ. इतुके झाली यावरी पारणे केले द्विजवरी, पूजा करोनी नाना परी निरोप घेऊनी निघाला.
गाणगा ग्रामासी आला, मठात पुसू लागला, भक्तजन सांगती त्याला संगमी आहे ती श्रीगुरु. भक्त म्हणती तयासी श्रीगुरु येतील पारणेसी, काल शिवरात्री उपवासी आता येतील परियेसी. इतुकिया अवसरी श्रीगुरु आले साक्षात्कारी, ग्रामलोक द्विजाते वारी दूर राहे सम्मुख. श्रीगुरु आले मठात, द्विज उभा होता तेथ, भक्तजन सांगती मात विप्र एक आला असे. सर्वांगी कुष्ठ असे श्वेत, स्वामी दर्शना आलो म्हणत, श्रीगुरु म्हणती आपण जाणत संदेह रूपे आला असे. म्हणती बोलवा मठात, भक्त गेला धावत, तया द्विजाते पाचारित आला विप्र आंगणी. दुरोनी देखिले श्री गुरुसी, नमस्कार करीत लोळे भूमीसी, श्री गुरु म्हणती तयासी संदेह रूपे आलासी का? देवी पासी कान गेलासी, मनुष्यापासी येणे कायसी, संदेह धरिता मानसी काय होय कार्यसिद्धी. ऐसे वचन ऐकोनी साक्ष झाली आपुले मनी, क्षमा करणे स्वामी म्हणोनी लोटांगणी येतसे. म्हणे स्वामी आपण तमांध, स्वामीचे दर्शने झालो शुद्ध, अज्ञाने वेष्टिलो मतिमंद नेणे सोय परब्रह्मी. तू साक्षात वस्तू म्हणोनी नेणो आपण तमोगुणी, आजी दिवस माझा सुदिनी दर्शने झालो पुनीत. पापकर्मे पापी आपण, पापात्मा नेणे खूण, पापे संभवलो निर्गुण शरण आलो तुझपासी. तू भक्तजनांचा आधार, शरणागता वज्रपंजर, ब्रीदवानिती सचराचर हे नृसिंह सरस्वती. आजी माझे कर्म गेले, परब्रह्म डोळा देखिले, मनोरथ माझे पुरले कृपासागरा यतिराया. तू भक्तजन कामधेनू, मनुष्यदेही अवतरोनू, तुझा पार जाणे कवणू त्रैमूर्ती तूची होसी. जैसी सगरां कारणे गंगा, पावन करावया आली जगा, तैसे भक्तसेवक वर्गा तारावया अवतरलासी. का अहिल्या झाली पाषाण, दिव्यदेही झाली लागता चरण, तैसा मी आजी देखोनी दीन केले तुवा गुरुनाथा. व्रतबंध विवाह झालियावरी, उद्भवली व्याधी आपुले शरीरी, स्त्री राहिली माहेरी स्पर्शू नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता, सकळ म्हणती जाई परता, दुःख झाले अपरिमिता संसार त्यजूनी निघालो. गेलो होतो तुळजापुरी, उपवासी कष्टलो अपारी, मज म्हणती पू पापी भारी, न होय बरवे तुझ आता. निरोपी तुळजा देवी प्रीती, जेथे चंदला परमेश्वरी वसती, तेथे होय पापनिवृत्ती जाईल रोग म्हणोनिया. तेथे कष्ट केले बहुत, न होयची काय देवी उबगत, निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुजपासी. ऐसे माझे दैवहीन उबगदाती देव आपण, मज देखोनी निर्वाण बाहेर घाला म्हणताती. देवमाते उबगताती मनुष्य कैसे मज देखती, निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणासी. ऐसा पापी असोनी आपण आता काय करावे अंगहीन, तोंड न पाहती कुष्ठी म्हणून मरण बरवे या परते. आता असे एक विनंती होय अथवा न होय निश्चिती, शीघ्र निरोपावे ये रीती आशापाशी न गोविजे. मज चाड नाही या देहाची प्राण देईन साक्ष तुमची, तू रक्षक माऊली शरणागताची निरोपावे दातारा. जैसे देवी चाळविले आशाबद्धते गोविले, निदानी मज सोडिले तैसे न करी दातारा. ऐसे करुणा वचन ऐकोन गुरु बोलती हासोन, बोलविला सोमनाथ ब्राह्मण निरोप देती याते न्यासंगमासी. त्वरेने संकल्प सांगोनी स्नान करावे पुष्कर जीवनी, अश्वत्थ प्रदक्षिणा करवोनी वस्त्रे टाका दूर त्याची. नवी वस्त्रे द्यावी यासी शीघ्र आणा पारणेसी, ऐसा निरोप देती त्यासी दोघे गेले झडकरी. स्नान करोनी बाहेर आला शरीरवर्ण पालटला, अश्वत्थ प्रदक्षिणा केल्या सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणासी जीर्ण वस्त्रे टाकीती दूरेसी, जेथे टाकिली भूमीसी क्षारभूमी होय त्वरित. सांगाते घेऊनी द्विजासी सोमनाथ आला मठासी, चरणावरी घातले तयासी लोक सर्व विस्मित. नंदिनामे केला नमस्कार संतोषे स्तोत्र करी अपार, हर्षे झाला असे निर्भर लोळत असे पादुकावरी. श्री गुरु पुसती तयासी तुझी मनकामना झाली परियेसी, सर्वांग आहे कैसे त्यासी अवलोकोनी पाहे म्हणती. सर्वांग पाहता बरवे झाले तावन्मात्र जंघेसी राहिले, पाहता मन त्याचे भ्याले म्हणे स्वामी असे की थोडे. तुझी कृपादृष्टी झाली असता थोडे राहिले केवी अर्था, करी तसे दंडवता कृपा करी गा महात्म्या. गुरुमूर्ती निरोपिती त्यासी तू संशय धरोनी आलासी, मनुष्य काय देईल म्हणसी तेणे गुणे राहिले शेष. यासी असे एक प्रकार तुवा कवित्व करावे अपार, आमुची स्तुती करी निरंतर जाईल त्वरित निश्चये. नंदिनामा म्हणे स्वामी आसी लिखित नेणे वाचायासी, कैसे करू कवित्वासी मंदमती आपण. काय जाणे कवित्वरीती नाही मज काव्यव्युत्पत्ती, स्वामी ऐसा निरोप देती म्हणूनी चरणी लागला. श्री गुरु म्हणती त्या द्विजासी मुख उघडी काढी जिव्हेसी, विभूती प्रोक्षिता तयासी ज्ञान उपचले ब्राह्मणाते. चरणांवरी ठेविला माथा उभा केला स्तोत्र करिता, म्हणे स्वामी मी नेणता सेवेसी नव्हे आराणुक. मायापाशी वेष्टोनी बुडत होतो संसार गहनी, आठवण न करी कधी मनी तुझे चरण विसरलो. संसार म्हणजे मायाजाळ, योनी जन्मोनी चौर्यायशी कुळ, न आठवले तुझे नाम केवळ, मंदमती झाली स्वामिया. स्वेदज अंडज उद्भिजेसी, जन्म पावलो पशुयोनीसी, ज्ञान कैसे आम्हासी स्थावर जंगम जै होतो. नाना योनी मनुष्य विशेष, शूद्रादियाती बहुवस, जरी होतो त्या जन्मास काय जाणे तुझी सोय. समस्त जन्मांमध्ये एक ब्राह्मण जन्म विशेष, काय करावे होऊनी मूर्ख गुरुसोय नेणता नर. मातेचे शोणित पित्याचे रेत, संपर्क झाला जननी गर्भात, जैसे सुवर्ण असे कढत दिवस पाच बुदबुदाकार. पंधरा दिवस होय थोर, एकरस होऊनी निर्धार, तधी मी काय जाणे पामर, नाही पंचतत्वे झाली मज. मासे एक पिंड होय, द्वयमासी शिरपादद्वय, त्रयमासी सर्व अवयव नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक, पृथ्वी वायू तेज आकाश उदक, प्राण आला तात्काळिक तधी स्मरण कैचे मज. पाचवे मासी त्वचारोम, सहावे मासी उच्छ्वास स्तोम, सातवे मासी श्रोत्र जिव्हा घ्राण मेदमज्जा दृढ झाली. ऐसा नवमास कष्टत होतो जननी गर्भात, रुधिरविष्ठा मूत्रात कष्टलो फार स्वामिया. माता भक्षी उष्णक्षार, कटू तीक्ष्ण असे अपार, पडे लोळे अनेक प्रकार, दुःख कोणा सांगू तेव्हा. मनास आले भक्षण करी, दुःख होय मज अपारी, ऐसे नवमासवरी माता गर्भी कष्टलो. तधी कैचे तुझे स्मरण, वेष्टिलो होतो माये करून, देखिले नाही तुझे चरण, मग योनीद्वारे जन्मलो. उपजताची आपणासी, आयुष्य लिहिले ललाटेसी, अर्ध गेले वृथा निद्रेसी, रात्री निद्रा मानवा. उरल्या आयुष्यात देखा, तीन भाग केले ऐका, बाल यौवन वृद्धपणनिका निर्वाण केले तये वेळी. बाळपणी आपणासी कष्ट झाले बहुवसी, मज घालिती पाळण्यासी मळमूत्रात लोळतसे. बाळपणीचे दुःख आठविता, हृदयस्फोट होय आता, काय सांगू गुरुनाथा नाना आपदा भोगिल्या. शयनस्थळी मळमूत्रात निरंतर असे लोळत, आपली विष्ठा आपण खात, अज्ञान तिमिरे वेष्टिलो. एखादे समयी आपणासी पोट दुखे बहुवसी, रुदन करिता परियेसी स्तनपान करविती. क्षुधाक्रांत होय बहुत, मग म्हणती पोटयाचे दुखत, अंगुली घालुनिया मुखात औषध मज घालिती.
ऐसे क्षुधेने पीडित बहुत, मज घालिती पाळण्यात, हालविती पर्यंदे गात, क्षुधाक्रांत रुदन करी. म्हणती रुदन करीते बाळ, मुखी शिंपती कांजी तेल, रक्षा बांधिती मंत्रवोनी केवळ, नेणे माता भूक माझी. पाळण्या घालिती कौतुक, प्रावरणात असता वृश्चिक, मारितसे पाठी सडंख, प्रलाप मी करीतसे. आणिक पाळण्या घालिती, राहे राहे उगा म्हणती, स्तनपान मज करविती वृश्चिक विष नेणता. तेणे दुःखे स्तनपान न करी, मागुती घालिती पाळण्या भीतरी, वृश्चिक मज डंख मारी, प्राणांतिक मज होय. माता खाय आम्ल तीक्ष्ण क्षार, स्तनपान करविती मज अपार, क्षीर आंबट आणि मधुर, आपण खोके सर्व काळी. नाना औषधे मज देती, तेणे माझे डोळे दुखती, कुंकू लवण क्षार घालिती, डोळे आले म्हणोनी. ऐसे कष्ट धुरंधर, बाळपणी साहिले अपार, वाढलो कष्ट करिता फार, वर्षे बारा लोटली. तधी कैचे तुझे चरण स्मरण, मजला कैची आठवण, कष्टलो मी याची गुणे, पूर्वजन्म नाठवेची. दोन भाग उरले आयुष्यासी, मदने व्यापिले शरीरासी, जैसा पतंग दीपासी, भ्रमित तैसा उन्मत्त. नेणे गुरु माता पिता, समस्ता ते निंदा करिता, परस्त्रीवरी करी चित्ता, कुळाकुळ न विचारी. ब्राह्मण निंदा परोपरी, वृद्ध देखोनी विनोद करी, मदे व्यापिलो असे भारी, मग नाठवे तुझे चरण. मांसाचे कवळा कारणे, मत्स्य जाय जेवी प्राणे, तैसा आपण मदन बाणे, वश्य झालो इंद्रियास. नाना वर्ण स्त्रियांते अंगीकारिले, परद्रव्य अपहारिले, सिद्ध महंता निंदिले, दृष्टी न दिसे माझे काही. ऐसा मदने व्यापुनी, पुढे मागे न पाहे नयनी, पतंग जाय धावोनी, दीपावरी पुढे जैसा. ऐसा वेष्टोनी मदन बाणी, नायके सुबुद्धी श्रवणी, सोयन धरी तुझे चरणी, यौवनपण ऐसे गेले. वृद्धपण आले शरीरासी, उबग होय स्त्री पुत्रांसी, श्वासोच्छ्वास कफेसी, सदा खोकला होय मज. अवयव सर्व कापती, कृष्णकेश पांढरे होती, दंतहीन भक्ष्ये न चावती, श्रवणी नायके दृष्टी नाही. ऐसा नाना परी कष्टता, तुमची सेवा न घडे आता, स्वामी तारका गुरुनाथा, संसार सागराकडे करी. ऐसा मंदमती आपण, न ओळखेची तुझे चरण, तूची केवळ नारायण, अवतार श्री गुरुमूर्ती. तूची विश्वाचा तारक, धरोनिया नरवेश देख, त्रयमूर्ती तूची एक, परब्रह्म गुरुनाथा. दिवांध नेणती तुझलोक, तूची विश्वाचा पाळक, मी किंकर तुझा सेवक, संसार सागरी तारी मज. ऐसे नाना परी स्तोत्र करीतसे नंदीनामा पवित्र, जन पाहती विचित्र त्यांसी म्हणे नंदीनामा. ऐका हो जनसमस्त, श्री गुरु परब्रह्मवस्त, आपण पाप केले बहुत, दर्शन मात्रे सर्व गेले. जैसे तृणाचे बणवीसी, अग्नि पडता गती जैसी, गुरुकृपा होय जयासी, पाप जळे येणे परी. चरणं पवित्रं विततं पुराणं, ऐसे बोले वेद पुराण, सेवा सेवा हो गुरुचरण, गुरु वेगळा देव नाही. ब्रह्मदेवे आपण देखा, दुष्टाक्षरे लिहिली ऐका, तैसे हे होयनिका, श्री गुरुचरणी लागता. जवळी असता निधान, कान ओळखा तुम्ही जन, नृसिंह सरस्वती कामधेनू, भजा भजा हो म्हणतसे. इह सौख्य दाता अनेक, अंती पावे वैकुंठलोक, संदेह नाही होईल सुख, सत्य सत्य बोल माझे. नंदीनामा स्तोत्र करीत, श्री गुरु संतोष अत्यंत, भक्ता ते निरोप देत, कवीश्वर म्हणायासी. कवीश्वर नाम तयासी, निर्धार केला भरवसी, ऐसे कृपेने बोलती त्यासी, ऐकोनी चरणी लागला. शेष होते जंघेवरी, तात्काळ केले दूरी, नंदीनामा आनंद करी, राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी, गुरुचरित्र परियेसी, कवी नृसिंह नामेसी, तोही राहिला गुरु सेवे. नामधारक म्हणे सिद्धमुनी, दुसरा कवी नृसिंह म्हणोनी, केवी झाला श्री गुरु भुवनी, कवीश्वर सांगा मज. ते विस्तारोनी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, वांछा असे मानसी, गुरुचरित्र ऐकावया. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर, नामस्मरण कामधेनू. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवादत, कवीश्वराख्यान येथ निरोपिले प्रेमळ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठपरिहारो नाम पंचचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.